निकालानंतर आपण आज कार्यकर्त्यांची आभार बैठक आपण भाऊ झाला आणि अपेक्षित तुम्हाला जे निकाल ते तर या मतदारसंघामधल्या लोकांनी मला प्रेम करायला कमी नाही ज्या पद्धतीनं वीस तारखेला मतदान झाल्याच्या नंतर कुठल्याही माध्यमाच्या माध्यमातून दहा जणांना फोन केले तर आठ जण मशालाच माझी काही ठिकाणी लढाई गडाळ्या झाली माझी काही ठिकाणी लढाई सरांबरोबर झाली माझी काही लढाई चंद्रशेन पाटलाबरोबर झाली परंतु सगळ्यांच्या लढाईमध्ये मशेआली ही खरं तर एक नंबरला होती परंतु हे चित्र ह्या सगळ्या मतदारसंघातलं होतं आणि ह्या मतदारसंघातलं चित्र असताना जो निकाल मला अपेक्षित होता मला असं वाटते की निकाल हा माझ्या दृष्टीनं अनपेक्षित निकाल लागला ज्या पद्धतीने ह्या मतदारसंघामध्ये अनेक जण मला एकच गोष्ट सांगतो त्याचा सगळं चांगलं आहे सगळ्या गोष्टी नीट होती पण ज्यांच्या विरोधामध्ये तुम्ही लढाई लढताय तो माणूस हा या मतदारसंघामध्ये अत्यंत लबाडी करू शकतो अधिकारांना मॅनेज करू शकतो आणि ज्या पद्धतीनं तुम्ही म्हटलं की ईव्हीएमच जे काउंटिंगच्या दिवशीचं चित्र बघितलं अनेक ईव्हीएम सील तोडलेले होते अनेक ईव्हीएमच्या माध्यमातून आक्षेप तरी घेतलाच ऐकलेले होते आमच्या कार्यकर्त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करेल कागद पेन घेऊन जायला सुद्धा परवानगी एवढं पक्षपातीपणा इथल्या सगळ्या अधिकारांना हाताशी धरून ज्या निवडून आलेल्या माणसाने केलं तुम्हाला मी आज सांगतो माझी लढाई संपलेली नाही माझी लढाई नवीन जोमानं चालू झालेली आहे तेवीस तारखेपासून चोवीस तारखेपासून माझ्या लढाईला सुरुवात केली आहे मी म्हणलं की या मतदारसंघामध्ये मी माझी उपजीविका चालवण्यासाठी राजकारण करत नाही या मतदारसंघामधल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे इथल्या वाड्या रस्त्यावर अंड्यावरच्या लोकांना रस्तेच झाली पाहिजे इथल्या गरीबाच्या लेकरांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे कलदार शहर रात्री दहा वाजेपर्यंत उघडं राहिलं पाहिजे मार्केट उघडं राहिलं पाहिजे ज्या मतदारसंघाची भयान आणि भीषण परिस्थिती ज्या माणसाने केली त्याच्या विरोधामध्ये लढाई होतो कदाचित ईव्हीएम असेल मी काही लोकांपर्यंत पोचायला कमी पडलो असेल काहीच्या मनामध्ये माझं मी घर करायला कमी पडलो असेल परंतु एक निश्चित आहे की या मतदारसंघामध्ये एकनाथ पवारांना मानणारा एक खूप मोठा वर्ग तयार झाला आणि या माध्यमातून त्या सगळ्यांना सोबत घेऊन माझ्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत या मतदारसंघाच्या लोकांच्या बरोबर त्यांची सेवा करणार आहे अनेक जणांवर निवडणुकीच्या काळात आरोप केले गेले की निवडणूक झाली की मी पुण्याला पुढे जाणार आहे मी बन केलेली आहे लढणारा कार्यकर्ता लढणारा कार्यकर्ता नाही त्यामुळे या मतदारसंघामधल्या कार्यकर्त्यांना पुढच्या आयुष्यभर त्यांच्या सोबत राहून त्यांच्या सुखदुःखामध्ये राहून या मतदारसंघाच्या विकासासाठी जे जे करता येईल ते करण्याचा निश्चितच मी पुढच्या काळामध्ये प्रयत्न करणार तुम्ही या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी ज्यांच्याकडे आपण करा मला असं वाटतं की ज्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ह्या ज्या गोष्टी केल्या ते त्यांचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे मला वाटलं आता तरी कसुधरे परंतु ज्या पद्धतीने पक्षपाती केला मला असं वाटतं की बाकीच्या सगळ्या उमेदवारांच्या बरोबर माझी चर्चा करून आपण त्यांच्याबरोबर कोर्टात कसं जाते जे झालेलं मतदान आहे मतदान ते निवडणुकीच्या वेबसाईटवर निवडणूक विभागाच्या वेबसाईट टाकलं आणि जे पूर्णपणे काउंटिंग झाली याच्यामध्ये पण तफावत आहे दोन्ही आकडे माझ्याबरोबर दोन्ही आकडे आप घेऊन आपल्याला पुढच्या काळामध्ये लढाई लढावी लागणार आहे परंतु एक गोष्ट आहे की त्यांनी निर्णय दिला आहे निर्णयाच्या विरोधामध्ये जर कोर्टामध्ये नाही तर जनतेच्या दरबारामध्ये जाऊन गावागावामध्ये जाऊन याच्या विरोधामध्ये लढाई लढणार आहे विधानसभेची निवडणूक संपली या काळामध्ये कार्यकर्ते नगरपालिका असेल जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहे याच्यासाठी तुमची पुढची एक रणनीती काय आहे मी माझ्याबरोबर जेवढी टीम या निवडणुकीच्या काळामध्ये त्या सगळ्या टीम बरोबर माझ्या बैठका झाली उर्वीला सगळ्या निवडणुका आम्ही पूर्ण ताकदी निघणार आहोत ग्रामपंचायतीच्या असेल पंचायत समितीच्या जिल्हा परिषद नगरपालिका असेल या सगळ्या निवडणूक आम्ही कुटुंब म्हणून सगळीला लोक आणि या सगळ्यांची लढाई या मतदारसंघामधल्या एका व्यक्तीच्या विरोधामध्ये आहे ती लढाई आम्ही शंभर टक्के पुढच्या काळामध्ये जोडलेली आहे आपण हायकोर्टामध्ये याचिका दाखल करणार असं नक्की मी म्हटलं ना की बाकीच्या माझ्या सहकार्यांशी चर्चा करून जे माझ्याबरोबर मी या मतदारसंघामध्ये उमेदवार होते त्यांच्याशी चर्चा करून आम्ही एकत्रित्या हा निर्णय आम्ही शंभर टक्के घ्या आम्ही आता सगळ्यांशी चर्चा करून उद्या पक्षाच्या बैठकीला मुंबईला चालू आहे पक्षाची बैठक झाल्यानंतर एक दोन दिवस मरिस्ट करून एकदा माझा दौरा चालू की सगळ्या गावामध्ये मी आभार दौरा करणार आणि मी मागच्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने पायाला दिनरी लावून काम केलं त्याच पद्धतीनं पुढचे पाच वर्ष मतदारसंघामध्ये करणार आहे इथल्या जे स्थानिक नेतृत्वाला सत्तेची मस्ती महा आज आलेला आहे तो लक्षात ठेवा तो लोकांच्या बरोबर जनतेची लढाई मी पुढच्या काळामध्ये लढणार आहे आणि पुढच्या पंचवार्षिकला खरं तर मी आज आम्ही कमी पडलो असेल परंतु कमी पुढच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के भरून काढू एवढं तर काम या मतदारसंघामध्ये पुढच्या काळामध्ये आम्ही करू आता या माध्यमातून आपण कार्यकर्त्यांना काय म्हणतो माझी सगळ्या कार्यकर्त्यांना मी नेहमी आहे की तुम्ही जाऊ नका आपल्याला लढायचे लक्षात ठेवा आपण रडायचं नाही कारण मला माहित आहे की काल माझ्या एका कार्यकर्त्यांनी माहिती केली ही परिस्थिती आहे त्याला दुःख सहन नाही झालं परंतु अशी वेळ कुठल्या कार्यकर्ता येणार नाही याच्यासाठी मला काम करावं लागणार आहे आणि मी तुम्हाला म्हटले की कार्यकर्त्यांनी मी हा शब्द दिला आहे माझ्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत लोहा कंदारमध्ये माझं वास्तव्य असेल लोहा कंदारच्या लोकांना मी कधीच वाऱ्यावर सोडणार नाही निवडणुकीत सांगितलं तुम्ही आजही तुमच्या माध्यमातून सांगा आणि तुम्हाला मनापासून सांगतो की माझ्यासारख्या एका गरीब कुटुंबामध्ये जन्मलेल्या कार्यकर्त्यावर एवढं प्रेम इथल्या मतदारसंघातल्या के लोकांनी केलं तरी माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे लक्षात माझी काही दादागिरी बी नाही केली म्हणून दर्शत नाही पैशाने कोणाला विकत नाही येऊ शकलो म्हणजे प्रेम मला या मतदारसंघातल्या लोकांनी केलं ते माझ्यासाठी खूप हो। मोठं प्रेम आहे तुमची निवडणूक येणाऱ्या काळामध्ये स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे महानगरपालिका सांगितलं शंभर टक्के सांगितलं ना सगळ्या निवडणूक आम्ही लढणार आहोत आम्ही सगळे आहोत आता आपण निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या विरोधात तो दाखल करणार आहोत उमेदवारांच्या विरोधात निवडणूक निर्णय अधिकारी जो निर्णय दिलेला याचा अर्थ त्यांनी चुकीचा निर्णय दिलेला त्याच्या विरोधामध्ये जाणार आणि त्याच्यामध्ये मला माहित आहे की आमची न्याय व्यवस्था काय कशा पद्धतीने काम करते आणि न्याय व्यवस्था नाही परंतु पुढच्या काळामध्ये ही निवडणूक कशा पद्धतीने जिंकली जेव्हा मी तुम्हाला म्हटले किमान लाख दीड लाख लोक म्हणून चाललेले कुठं गायब झाले याचं खरं तर माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे तुमच्यापैकी अनेकांनी मला सांगितलं की दादा शंभर टक्के आपण बघू तुम्हाला कुटुंबाशी जिंकली याचा अर्थच असा आहे की त्याला आयुष्यभर लबाड बोलून चुकीच्या पद्धतीने राजकारण करायची सोय आहे ते सरळ पद्धतीने निवडणूक असते तर मला माहिती आहे की किमान एक लाख पद्धत या निवडणुकीमध्ये